नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. श्रीगोंदा तालुक्यात अजनुज या ठिकाणी खाजगी बस खाली चिरडून लहान चिमुकली ठार झाल्यानंतर संस्था चालक आणि पोलिसांनी आपल्या बचावासाठी चक्क बस बदलली असल्याचा प्रकार श्रीगोंदा तालुक्यात घडलाय. श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव या ठिकाणी ज्ञानांकुर न्यू इंग्लिश स्कूल नावाची खाजगी शाळा आहे. या शाळेच्या बसेस परिसरातून विद्यार्थी एकत्रित करून शाळेत ने आण करत असतात. दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी आठच्या सुमारास माळवाडी अजनूज तालुका श्रीगोंदा येथे अजनूज गवळवाडी रोडवर ज्ञानांकुर न्यू इंग्लिश स्कूल पेडगाव या या शाळेची बस क्रमांक एम एच बारा एफ सी सदोतीस बत्तीस या बसखाली येऊन एक वर्ष पाच महिन्याची चिमुकली संस्कृती हिचा मृत्यू झाला. यावेळी या बसचा चालक अजिनाथ सीताराम गोडवे यांनी या चिमुकलीला जोराची धडक देऊन तिथून निघून गेला. या प्रकरणी संस्कृतीच्या वडिलांनी गुन्हा दाखल केला होता. मात्र झालेला प्रकार घडल्यावर याबाबत तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात आल्यावर फिर्यादी रमेश वसंत भुजबळ यांनी याबाबत ज्ञानांकुर इंग्लिश स्कूल पेडगाव येथील पानसरे सर यांच्याशी संपर्क साधला आणि गाडीचा नंबर सांगितला. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु पोलिसांनी पोलीस ठाण्यात आणलेली बस ती नाहीच, कारण अपघात झालेल्या बसचं वर्णन वेगळंच असून पोलीस ठाण्यात आणलेली बस ही वेगळीच असल्याचं निष्पन्न झालं. याबाबत पोलिसांशी विचारपूस केली असता पोलिसांनीही उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र या प्रकरणामुळे अजनूज श्रीगोंदा शालेय मुलांच्या वाहतुकीसाठी कालबाह्य वाहने वापरली जात असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे प्रादेशिक परिवहन विभागानं याकडे गांभीर्यानं दखल घेण्याची गरज निर्माण झाली आहे. या प्रकरणात मयताच्या नातेवाईकांना दुसरी गाडी दाखवून इन्शुरन्स कंपनीकडून मिळणारी रक्कम देऊन प्रकरण झाकण्यासाठी वाहन बदललं असावं. तसेच अपघातग्रस्त वाहनाचा परवाना संपला आहे, गाडीला फिटनेस संपला आहे, गाडीला इन्शुरन्स नाही, कालबाह्य झालेल्या गाड्या वापरत असल्याचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे. तर मयत मुलीचे वडील रमेश भुजबळ यांनी याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधला असता त्यांनी तक्रार केल्यावर उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांनी त्यांना तक्रार द्या, सखोल चौकशी करून कारवाई करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.